हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर आता वाजलेले आहेत बघा सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि माझे आता सकाळचं सगळं फ्रेश झाले मी आणि म्हणलं पहिल्या देवपूजा वगैरे करून घ्या. तर म्हणलं कारण एकदा देवपूजा राहिली ना तर मग ती तशीच राहते. मग त्या देवपूजाला ना 12च वाजते ती देवपूजेला, मग ती 12 वाजता ती देवपूजा करू वाटत नाही. सकाळ सकाळ फ्रेश असं चांगलं वाटतं देवपूजा करायला आणि मन पण कसं आपलं प्रसन्न होते बघा देवपूजा केल्यावर. म्हणून आपली देवपूजा पहिली करून घेतली, म्हणलं परत काय बाकीची कामं करता येतील. आणि सकाळी तर सगळं आवरलं होतं, पण पोरांनी इथं थोडंसं खराब केलं होतं बेडशीट वगैरे, ते थोडं 2 मिनटं नीट केलं आणि लागले माझ्या माझ्या कामाला. आणि सुरुवातीला थोडासा चहा घेतला, कारण चहा किती सोडायचा म्हणलं ना तरी चहा काय सुटत नाही बघा, कुणी असू दे ती, कारण ते पहिल्यापासून लागलेली सवय असते, आता काही जाणं शक्य नाही. तर म्हणलं असू दे आता एक टाईम तर आपण घ्यायचा, किती सोडायचा ठरवलं तर काय सुटत नाही. तर इकडं ही बघा पूर्वा म्हणली मम्मी मला पहिलं वेपर्स तळून दे, तर हिला थोडंसं वेपर्स तळून दिलं आणि म्हणली थोडंसं मीठ पण टाक त्यावर, तिखट काय नको म्हणली, कारण तिखट तिला काय जास्त आवडत नाही. मग आणि 2-3 अंडी शिजू घातली, म्हणलं आता चला पटकन टिफिनची पण तयारी करून घ्यावं आणि नंतर मग एक पातळ भाजी करायची, असं मला सगळं बनवायचं आहे भाजीचं. तर चपात्या थोड्याशा ना सुरुवातीला त्यांना सगळ्यांना जेवायला म्हणजे जसं लागेल तसं लागेल तसं चपात्या मी देत असते गरम गरम करून. आणि टिफिनच्या सगळ्या भाज्या तयार झाल्या ना मग मी नंतर न बाकीच्या चपात्या लाटत असते, असं करते मी. म्हणजे कसं सगळं मॅनेज करायचं म्हणलं ना तर आपल्याला टायमिंगची कमतरता भासते, त्यामुळं म्हणलं सगळं जसं लागेल तेवढंच आणि त्या हिशोबानं करावं लागते. तर मला सकाळी भरपूर गडबड होती म्हणून आमच्या ह्याने पण बघा मदत केली, त्यांनी सगळं मला भुर्जी करण्यासाठी चिरून दिलेलं इथं. म्हणले आता एवढं गडबडीत पोरांना शाळेला जायला उशीर होईल, तर तू काय कर की तोपर्यंत दुसरे चपात्या वगैरे टिफिनच्या लाटून घे, तोपर्यंत हे मी तुला चिरून देतो. म्हणलं चालतंय म्हणलं मी, कारण पोरांना पण सकाळ सकाळी अभ्यास असते आणि त्यामुळे त्यांना पण काय मला मदत करता येत नाही, तर म्हणलं आपल्या आपणच आता ही आवरून घ्यावं. तर ह्यांनी चिरून दिलं पडदिशी. मग मी जी हे आपलं भुर्जीला फोडणी घातली इकडं आणि थोडीशी भुर्जी आणि थोडेसे अंडे उकडून असं दोन्ही निम्मं निम्मं केलं. म्हणलं आता ही टिफिनला पोरं नेतील ती नेतील आणि बाकीचं जे असेल ती पातळ भाजीमध्ये रस्सा भाजीमध्ये अंडे खातील म्हणून असं सगळं शिजवून ठेवलं. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते बघा, माझी जी व्हिडिओची क्लिअरिटी आहे का त्याच्याकडे एवढं लक्ष देऊ नका, एवढी काही क्लिअरिटी खास नाही. तर तुम्ही म्हणजे तर मला अजून एक तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं होतं बघा. तर माझे कोणी बी जे कोणी व्हिडिओ बघत असेल त्यांना ताईंना मी हे सांगते की माझे व्हिडिओ ना एवढे म्हणजे क्लिअरिटी नाही अजून आणि मला ते समोरचा कॅमेरा पाठीमागचा असं लावता पण येत नाही लवकर, तरी पण मी ह्या असे म्हणजे प्रयत्न करते. तर पुढं पुढं बघून जर मला जसं जमेल तसं मी चांगलं म्हणजे पाठीमागच्या कॅमेऱ्यानं काढण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे कसं होतं, पाठीमागच्या कॅमेऱ्यानं जर आपण व्हिडिओ काढलं ना तर क्लिअर तर येते, पण ते ॲटोमॅटिक कॅमेरा बंद होते माझ्या हातून आणि ती सेव्ह होत नाही व्हिडिओ. त्यामुळे मी असं जरा समोरचा कॅमेरा वापरते, हळूहळू मी पण शिकेन आणि करीन. तर तरी अशा प्रकारे आहे बघा. तर माझे जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील ना तर माझे व्हिडिओ बघा सकाळी 9 वाजता मी कंटिन्यू व्हिडिओ माझे येत असतात सकाळी 9 एकच टायमिंग आहे, 9ला माझा व्हिडिओ येतो आहे. तर कोणाला आवडत असेल तर त्यांच्यासाठी मी ही माहिती सांगितलेली आहे. आणि असा होता माझा बघा आजचा पूर्ण दिवस. आणि पूर्ण दिवसाचे रुटीन मी व्हिडिओमध्ये शेअर करत असते, मोठ्या व्हिडिओमध्ये, म्हणजे सकाळपासून ते आपलं जे काय माझं रुटीन आहे 12 वाजस्तोर, ते सकाळी 6:30 ते 12 हे जे माझे पूर्ण जे काय रुटीन आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करते अशा मी मोठ्या व्लॉगमध्ये. तर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आवडला तर लाईक करत जावा. तर भेटूया माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आता तोपर्यंत बाकीची सगळे मी आता कामं वगैरे उरकून घेते, कारण आता फक्त कपडे माझी मशीनला लावायचे राहिले, तेवढे कपडे वगैरे मशीनला लावते आणि मग बाकीची जे काय फरशी वगैरे आहे ती पण पुसून घेते. तर आता सगळं काय व्हिडिओमध्ये आपण शेअर करू शकत नाही, व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे जेवढं असेल ते वेगवेगळे एका दिवशी हा कंटेंट, एका दिवशी त्या कंटेंट, असं वेगवेगळे कंटेंट मी घेत असते. तर चला भेटूया मग उद्याच्या माझ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना.